नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, झाली आता खरीप हंगामाला सुरुवात नाही का? इकडे तिकडे पाणीच चालू आहे आणि काल आपल्या परिसरात म्हणजे माझ्या गावी पाणी आलेलं आहे, चांगलं पाणी आले आहे. तर ओल पाहू शेतकरी मित्रांनो, आज किती म्हणजे कालच्या पाण्याची ओल किती गेली खोल. तर बघा, आता पंजी मारली होती आपण पट्टी फास, असे वैवट पडलेले आहे आणि जमीन माती खालतं गेली. आपण आता हे माती आहे थोडंसं, तर इथं उकरून पाहू आपण. हे बघा, ओल चांगली गेली आणि चांगला पाणी झाला, मुरता पाणी झाला, मुसळधारही नाही आहे आणि कमी नाही आहे. हे बघा, हितभर ओल गेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि अंदरची माती जर काढली खालची, हे बघा लाडू बनत आहे. तर ह्या पेरणी योग्य पाणी आहे. हे बघा, हितभर आहे. तर आपण पेरणी करू शकतो दुपारून वयाने आल्यानंतर, कारण की ट्रॅक्टरच्या चक्क्यालाही माती नाही टिकली पाहिजे, व्यवस्थित पेरणी झाली पाहिजे. तर आपल्याला शेतकरी मित्रांनी कमेंट केलेली होती, तर सोयाबीनला खत कोणतं द्यावं? तर आता सोयाबीनला खत कोणतं द्यावं? प्रत्येक शेतकरी मित्र आपल्या जमिनीमध्ये कोणते घटक आहे, कोणते घटक कमी आहे आणि कोणते घटक जास्त प्रमाणात आहे, तर याच अनुभवावर शेतकरी मित्र खत देत असतो. ज्या शेतकरी मित्रांनी माती परीक्षण केलेली असेल ते शेतकरी मित्र योग्यरित्या खत देतात. पण सोयाबीनला कोणते खत आवश्यक आहे, तर तीन घटक पाहिजे शेतकरी मित्रांनो. ते तीन घटक आहे नत्र म्हणजे नायट्रोजन आणि स्फुरद म्हणजे फॉस्फरस आणि पालाश म्हणजे पोटॅश. तर हे घटक, तीन घटक आवश्यकच आहे. हे तीन घटक का आवश्यक आहे? बघा, नत्राचं काम काय आहे? नत्र हे काय वनस्पतीच्या वाढीसाठी महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पानामध्ये जे हरितद्रव्य आहे, जे क्लोरोफिल आहे, याचं प्रमाण वाढून प्रकाश संश्लेषण क्रिया जलद गतीने होते आणि पिकाची वाढ चांगल्या प्रकारे होते शेतकरी मित्रांनो. त्या कारणासाठी आपल्याला नत्र सोयाबीनसाठी आवश्यक आहे. आणि दुसरा आहे स्फुरद. स्फुरद हे म्हणजे फॉस्फरस, हे कशासाठी? स्फुरद हे वनस्पतीच्या मुळाच्या विकासासाठी आणि फुलाच्या फळाच्या फांदीसाठी महत्त्वाचा आहे शेतकरी मित्रांनो. याचा सर्वांगीण विकास होतो फॉस्फरस. आणि तिसरा घटक आहे शेतकरी मित्रांनो पालाश म्हणजे पोटॅशियम. पालाश हे जे आपलं झाड आहे हे जमिनीतून पोषक तत्व खिचण्यासाठी, सूक्ष्म अन्नद्रव्य घेण्यासाठी हे मदत करते आणि याची रोगप्रतिकारही शक्ती वाढवते.
हे पोटॅशचं काम आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे पालाश. हे तीन घटक जर आपल्या जमिनीमध्ये असले तर चांगल्या प्रकारे पीक येते. आणि माती परीक्षण केल्यानंतर आपल्याला घटक माहीत पडतात आणि त्या घटकानुसार कोणते कोणते घटक कमी आहे आपल्या शेतामध्ये त्या घटकानुसार तुम्ही खताची शिफारस करू शकता शेतकरी मित्रांनो. जर तुमच्या जमिनीमध्ये नत्र जास्त असेल, स्फुरद जास्त असेल, तुम्ही स्फुरद टाकणार नाही, म्हणजे फॉस्फरस टाकणार नाही. पोटॅश जास्त असेल तर टाकणार नाही. हे प्रत्येक विभागात म्हणजे जमीन हे वेगवेगळी आहे, जमीन पाहून आणि मातीचं परीक्षण करून आपण खताची निवड केली पाहिजे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही 11-30-14 हे खत टाकू शकता, नाही का. 11-30-14 म्हणजे 11% नायट्रोजन, 30% स्फुरद आणि 14% पालाश हे खत महाधनचं खत आहे, हे खत तुम्ही वापरू शकता. अशा रीतीने जर तुम्ही नियोजन केलं तर चांगल्या तऱ्हेने आपल्याला उत्पादन होऊ शकते शेतकरी मित्रांनो. बरेचसे शेतकरी मित्र कमेंट करतात की सोयाबीनला यंदा खत कोणतं द्यावं, तर माती परीक्षण करूनच खत द्या शेतकरी मित्रांनो. जर नसं नाही केलं तर तुम्ही 11-30-14 हे खत देऊ शकता, 10-26-26 देऊ शकता, नाही का. आपल्या शिफारशीनुसार योग्य रीतीने तुम्ही आपल्या पिकाला खत द्या. नत्र, स्फुरद, पालाश हे तीनही घटक सोयाबीनला आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. नत्र तर आवश्यक आहे, मी पहिलेच सांगितलं, कारण की नत्राचं काम काय आहे, हरितद्रव्य म्हणजे क्लोरोफिलचा घटक वाढवणे सुरू म्हणजे पानामध्ये जर क्लोरोफिल हा घटक जर वाढला तर प्रकाशसंश्लेषण क्रिया जलद गतीने होईल, पिकाची वाढ चांगली होईल, नाही का. तर तुम्ही हे नियोजन लक्षात ठेवून आपल्या सोयाबीन पिकाला व्यवस्थितरित्या खत द्या शेतकरी मित्रांनो. तर आता सुरुवात झालेलीच आहे शेतकरी मित्रांनो, पाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पेरणी केलेलीच आहे, नाही तुम्ही केली का सोयाबीनची पेरणी? तर आपण बियाणं आणलेलं आहे, पण बियाणं काही आपल्याला फुले म्हणजे उन्नती जे हे उन्नती बियाणं आहे शेतकरी मित्रांनो सोयाबीन, हे काही आपल्याला भेटलं नाही, कारण की संपलं होतं माल. तर त्या जागी आपण इनोवेज आणलं 108 आणि दुसरं आणलं मालविका आणि तिसरं आणलं MASU 612 हे सोयाबीन आणलं शेतकरी मित्रांनो. तशा तीन व्हेरायटी आणलेल्या आहे मी. तर पेरणीचा व्हिडिओ नक्की टाकणारच आहो मी. तर नक्की ह्या जर माहिती आवडलेली असेल नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.